नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतीतील खर्च पाहता, उत्पादन व शेतीचा खर्च पाहता न परवडणारी शेती, यामुळेच बरेच युवक या शेतीपासून दूर जात आहेत आणि बरेच सारे व्यवसायाकडे वळत आहेत. याच माध्यमातून न परवडणारी शेती आणि पिकांना न मिळणारा भाव, योग्य असा भाव न मिळणे यासाठी बरेच शेतकरी, युवा शेतकरी यापासून दूर होत आहेत. आणि याच माध्यमातून आणखीही यामध्ये या अगोदरच गगनाला भिडलेले या शेती उपयोगी साहित्यांचे भाव, त्यामध्ये बी बियाणे, औषधे, त्याचनंतर खतांचा मागील दोन वर्षामध्ये भरमसाठ वाढ, यामध्येही आणखी आता शेतकऱ्यांच्या खर्चामध्ये वाढ होणार आहे. यामध्ये आता खतांच्या किमतीमध्ये जवळपास बारा ते चौदा टक्क्यांनी वाढ होणार आहे. यामध्ये आता जवळपास दोनशे ते अडीचशे रुपयांनी वाढ होणार आहे. याबद्दलच थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या खतांचे कितपत भाव वाढणार आहेत याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत.
रासायनिक खताच्या किमती अगोदरच जास्त असताना खत कंपन्यांनी आता एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून या खत खतामध्ये आणखी दहा ते बारा टक्क्यांनी वाढ करण्याचे जाहीर करण्यात आलेले आहे. म्हणजेच जवळपास दोनशे ते अडीचशे असे वाढ होतील असे त्यांच्या मते सांगण्यात येत आहे. यामध्ये आता शेतकऱ्यांच्या जो उत्पादन आहे त्यांना अगोदरच योग्य भाव मिळत नाही, त्यामध्ये सोयाबीन आता कवडीमोल किमतीमध्ये विक्री केली जात आहे. तो न परवडणारा शेतकऱ्यांना हा भाव त्यामध्ये विक्री केली जा जावी लागत आहे. यामध्ये आता या किमतींची वाढ झाल्यानंतर, आता खताच्या किमतीमध्ये वाढ झाल्यानंतर आता शेतकऱ्यांना आर्थिक भार लिंकिंग थांबवण्याची मागणी करण्यात येत आहे. यामध्ये आता कोणत्या खतांना किती दरवाढ करण्यात आलेली आहे याबद्दलच जाणून घेऊयात. खत कंपन्या असे म्हणत आहेत की खतासाठी लागणारा कच्चा माल हा आयात करण्यासाठी त्यावरती दर वाढलेले आहेत, त्यामुळे या खताच्या दरामध्ये वाढ होईल असे सांगण्यात येत आहे. नेमके आता खतामध्ये कितपत वाढ झालेली आहे ते पाहूयात. त्यामध्ये आता खताचा प्रकार आहे दहा सव्वीस सव्वीस मध्ये मागील दर होते चौदाशे सत्तर ते आता चौदाशे पंचवीस म्हणजे जवळपास दोनशे पंचावन्न रुपयांनी वाढ झालेली आहे. त्यामध्ये बारा बत्तीस सोळा चौदाशे सत्तर या अगोदरची रेट होती, आता सतराशे पंचवीस रुपये झालेली आहे. त्यामध्ये आता दोनशे पंचावन्न रुपयांनी वाढ झालेली आहे. अशा पद्धतीने बरेच सारे खतांचेही रेट वाढलेले आहेत किंवा किमती वाढलेल्या आहेत. त्यामध्ये आता डीएपी तेराशे पन्नास या अगोदरची रेट होती, आता वाढीव दरानुसार जवळपास पंधराशे नव्वद रुपयांचं दर झालेला आहे. यामध्ये दोनशे चाळीस रुपयांची वाढ झालेली आहे. आता टी एस पी यामध्ये तेराशे रुपयांना मिळणारा टी एस पी आता तेराशे पन्नास रुपये, जवळपास पन्नास रुपयांनी हा वाढ झालेली आहे. दहा सव्वीस सव्वीस या अगोदरच याची रेट पाहिलेली आहे आणि बारा बत्तीस सोळा यांचीही रेट अगोदर पाहिलेली आहे. अशा पद्धतीने खताच्या किमतीमध्ये वाढ होणार आहे. आता शेतकऱ्यांच्या वाढत्या उत्पादन कमी होत असताना, वाढत्या गरजा वाढत असताना खताच्याही किमती वाढत आहेत आणि उत्पादन व खर्च पाहता शेतकऱ्यांना न परवडणारी शेती करावी का न करावी असा संभ्रम अवस्था शेतकरी अवस्थेत सापडला आहे. आणि शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव न मिळता शेत खतांच्या व औषधांच्या किमती भरमसाठ वर्षावर्षाने वाढत जात आहेत. नेमकं शेतकरी शेती करावी का सोडावी हाच प्रश्न शेतकऱ्यासमोर पडलेला आहे. नेमकं यावरती केंद्र सरकार व राज्य सरकार काय निर्णय घेतील, शेतकरी शेती करावी का न करावी असे बरेच सारे प्रश्न शे- सरकारला विचारत आहेत. याबद्दल जे काही अपडेट येतील त्याबद्दलची नवीन माहिती आपण वेळोवेळी मिळवत राहू.
या चॅनलवरती अशाच नवनवीन अपडेटची माहिती दिली जाते. अशाच नवनवीन अपडेटची किंवा माहितीची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळत राहील. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर पुन्हा एकदा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत धन्यवाद.